आणि समस्त परळीकरांच्या वतीने आपल्या बीड जिल्ह्याची लेक, शेतकऱ्याची कन्या डॉक्टर संपदाताई मुंडे यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी व ताईंना न्याय मिळवून देण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. मला एवढंच सांगायचं आहे की ज्यावेळेस ही घटना घडली आणि ही घटना घडल्यापासून जे आतापर्यंत ज्या काही गोष्टीचं आम्ही निरीक्षण केलं, या गोष्टींमध्ये असं जाणवत आहे की ही संपदाताईची आत्महत्या नसून हा संपदाताईचा केलेला या न्यायव्यवस्थेने खून आहे. त्या ठिकाणचा डीवायएसपी असेल, त्या ठिकाणचा एस पी असेल, त्याचबरोबर त्या ठिकाणचा माजी खासदार असेल आणि सध्या सत्तेत असणारा मंत्री असेल आणि त्याचबरोबर या महिला आयोगाचे अध्यक्ष असणारे रूपाली चाकणकर असेल, ह्या लोकांना थोडी देखील त्या ठिकाणी लाज वाटलेली नाहीये. कारण ज्यावेळेस सुषमाताई अंधारेंनी त्या संबंधित तिथल्या डीवायएसपीला विचारलं की तुम्ही आतापर्यंत या प्रकरणामध्ये आमच्या लेकीला न्याय देण्यासाठी काय काय केलं, काय काय तपास केला, या तपासाचा आम्हाला थोडं सांगा. त्यावेळेस त्या संवेदनशील असणाऱ्या डीवायएसपीने सांगितलं की मी या ठिकाणी तुम्हाला या गोष्टी पब्लिश करू शकत नाही, पब्लिकली या गोष्टी मी तुम्हाला डिस्कस करू शकत नाही. माझा त्या डीवायएसपीला सुद्धा प्रश्न आहे, त्या रूपाली चाकणकर, त्या गोरेला आणि त्या निंबाळकरला त्या ठिकाणी बोलण्याची कुणी अनुमती दिली? तुम्ही एक प्रकारे जो या ठिकाणी न्याय मागतोय त्या लोकांना सांगतात की आम्ही या ठिकाणी तुम्हाला सांगू शकत नाहीत. अरे तुम्हाला जनाची नाही तरी मनाची तरी लाज बाळगा. ती एक शेतकऱ्याची मुलगी आहे रूपाली चाकणकर, तुम्ही सुद्धा एक महिला आहात. ह्या प्रभू वैद्यनाथाच्या नगरीतून माझा तुम्हाला प्रश्न आहे, जर तुमच्यामध्ये खरंच महिलेबद्दल थोडाही आदर असता तर तुम्ही या ठिकाणी तात्काळ महिला आयोगाचा आपण राजीनामा द्यावा अशी आमची मागणी आहे. तुम्ही जर त्या ठिकाणी न्याय देऊ शकत नसाल तर तुम्हाला त्या पदावर बसण्याचा अधिकार नाहीये. रखरखत्या उन्हामध्ये समस्त परळीकर या ठिकाणी आपण बसलेलो आहोत. मी तुम्हाला एवढंच सांगतो की जर या ठिकाणी संपदा ताईला न्याय नाही मिळाला तर महाराष्ट्रामध्ये यापेक्षाही मोठं आणि तीव्र आंदोलन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेचं आदर करून या ठिकाणी आम्ही करू. आणि तो हरामखोर खासदार असेल, तो गोरे असेल, रूपाली चाकणकर असतील आणि ते संबंधित डॉक्टर असतील किंवा जो काय पी एस आय हरामखोर बदने असेल, हे जर यादा कदाचित महाराष्ट्रामध्ये कुठेही फिरले तर यांना आम्ही दिसत दिसाल त्या ठिकाणी जर ठोकून नाही काढलं तर छत्रपतीचे मावळे म्हणून आम्ही तुम्हाला सांगणार नाहीत. बोलण्यासारखं खूप आहे, वेळ बी झालेला आहे. अनेक मान्यवर या ठिकाणी श्रद्धांजली वाहण्यासाठी आलेले आहेत. मी या ठिकाणी संपदाताई आपल्या परळी तालुक्याची भाची आहे हे पण मी तुम्हाला सांगतो. मला सांगायला दुर्दैव वाटतं, ज्यावेळेस ही घटना घडली त्यावेळेस आम्हाला कळालं की संपदाताई आमच्या गावची भाची आहे. अतिशय वेदना वाईट आहेत. आई वडिलांना आम्ही भेटलो, भावाला भेटलो, खूप वेदना आहेत, त्यांना बोलण्याचं देखील या ठिकाणी सुचत नाहीये. ती शेवटी शेतकऱ्याची कन्या आहे आणि तिच्यासाठी जरी या परळीमधील काही लोक आले नसले, जरी या परळीतली जनता जागी झालेली नसली, तर आपण या ठिकाणी जागी झालेली जनता आपण संपदाताईसाठी तिचे मामा म्हणून माय मरावे आणि मावशी रूप उरावे अशी एक म्हण आहे. त्या पद्धतीने मामा आणि मावशीने या ठिकाणी विडा उचललेला आहे. जोपर्यंत संपदाताईला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी थांबणार नाही, हा शब्द मी असे या ठिकाणी मावशीला देतो आणि आदरणीय ताईला या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.